जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को parmatma ek.
प्रणाम. परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टिमकीच्या वतीनं बाबाच्या आदेशाप्रमाणे आणि सर्व कळमना शाखाच्या स सेवकाच्या सहकार्याने हे बुर्डेजी इथं पंधरवाडी charcha baithak सुरू आहे. ह्या बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यायले माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यायले माझा प्रणाम. तसेच सर्वाची आई वाराणसी आई ह्या पण उपस्थित आहे, यायले माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष कार्यकर्ता बाळगोपाळ यायले माझा नमस्कार. ह्या मार्गात आपण दुःखी तर येतो, पण घरच्या बाईपासून बी काही काही मार्ग राहते आणि घरची बाई अगर व्यवस्थित चालली नाही तर हा मार्ग टिकून घेत नाही. जसे आपल्याला कार्यकर्ता कार्य देते तीन दिवसाचे, सात दिवसाचे, अकरा दिवसाचे, जेव्हा आपण उठावाले आळस करतो किंवा म्हणजे कार्य बरोबर करत नाही तर फरक येते. माझ्या घरी किरायानं राहत होते, मी त्याला अगोदर राहायच्या पहिलेच म्हणलं होतं की माझ्या घरी दारू चालत नाही. ते माझ्या आडून पेत असन तो मुलगा, पण माझे माझ्या भगवंतावर विश्वास आहे आणि मी आपला हा शरीर त्याच्या त्याला अर्पण केली आहे की माझ्या घरी जे काही होईन ते पाहणारे तुम्ही आ, मी काही पाहू शकत नाही. त्याचा दोन वेळा ॲक्सिडेंट झाला, तिसऱ्यांदा पण झाला, चांगला झाला. तिसऱ्यांदा त्याचा मुलगा गाडीच्या खालतं येता येता वाचला. मग त्यानं विचार केला की आम्ही हा मार्ग घेऊ. मला विचारला मी ना, म्हणलं घ्या बाबा हरिणखेडे जी आहे त्याच्याकडे चाली जा. त्या पटलेजी सोबत गेले हरिणखेडेजीच्या इथं आणि मार्ग घेतला. मार्ग घेतल्यावर त्याची जी आई आहे, आईनं मुलाईला चांगलं सांगावा की आपण जेव्हा कार्य कच्चित राहिलो आणि कार्य संपते तेव्हा कार्यकर्त्याला सांगायला लागते की आज समाप्ती झाली, मला एक दिवसाची सूट द्या की दोन दिवसाची द्या. ते तसं सांगतही नव्हते. मी एक दिवशी म्हणलं, बाई तुम्ही फोन करता का कार्यकर्त्याला? नाही करत म्हणे. कसे कार्य करता म्हणलं तुम्ही आणि गावाला जाता आठ आठ दिवस राहता म्हणलं, सांगत नाही काही नाही. का केला अजून त्यांना गावाला गेला, ते लोक असेच कार्य करे, गावाला गेला पुन्हा दारू पेले. मग बैठकीत माफी मागितली दोन तीन बैठकीत. हरिणखेडे काकाजीन म्हण हरिणखेडेजीन म्हणलं असं की बैठकीत माफी मागा म्हणून माफी मागितली आणि पुन्हा कार्य दिला होता अकरा दिवसाचे. अकरा दिवसाच्या कार्यामध्ये त्यांना पुन्हा दारू पेली. मला म- मला असं वाटलं मी बाथरूमात जिन्याखालतं गेलो तर मला दारूची वास आली. मी म्हणलं मी जर बोलीन तर मला म्हणतील की हे चावकेबाई का बैताड का, रोज रोज बडबड करत राहते दारू ना, माझा डोका लवकर सरकते त्या दारूपायी. कोणी वास आली तर मला ते सहनच नाही होत. मी आपल्या बापालेच तर नाही ठेवलं, हकलून दिलं. मी ते आहो. मी ना आपला भगवंताच्या चरणी मेलं तर मी ना आपल्या रिश्तेदारीत येऊच नाही दिलं कोणाले. पेतच तर बाजूले होय. आता बी मी तशीच आहो. पेते तुझ्यामध्ये अपगुण आहेत, तू बाजूला होय, मी तुला जवळ घेत नाही. मग मी भगवंताजवळ विनंती केलं, बाबा मला बाथरूमात दारूची वास कशी आली, जिन्याखाली तर मी गेली तर. मग मी विचार केला, चुपच राहिली त्या दिवशी, चूप राहिली. दुसऱ्या दिवशी त्याच्या पत्नीसोबत त्याचा भांडण झाला आणि तिनं म्हणलं मी राहतच नाही म्हणे, कारण की तू दारू पिऊन येते म्हणे रोजही, मी राहत नाही म्हणे. तो भगवंत सत्य दाखवते, आपण जर सत्य राहायला सत्य दाखवते. त्याची पत्नी त्याला सोडून गेली, आपले मुलं घेऊन गेली आणि सर्व लोकांना त्याला म्हणलं की हे अशी आहे. त्याची आई का करे की मार्ग घेतला तर ठीक, उठता तर उठा, स्वतः आईच नव्हती उठत लवकर, मार्ग कुठून राहणार आहे. मार्ग घेवाले बरा आहे, सोपा आहे, पण त्याला निभवणं कठीण आहे. केव्हा आपण धैर्य ना चार वाजता उठला पाहिजे, साडेपाच वाजता ज्योत लागल्या पाहिजे, तो कार्य राहते. नाही तर आपण आळसी करतो, ते ती बरोबर होत नाही. आज आज नाही केला तर का होते असं नाही आहे. आपण ह्या मार्गात मरतो. पहिलेच आपल्याला कार्यकर्ता विचारते की तुम्ही मार्गात येता तर तुम्हाला मरा लागते, तर आपण मरतो कसे, असे जाण्यानं मरतो का? ह्या मार्गात मरा लागते. म्हणून मार्गात मरूनच आपल्याला मार्ग घ्यावा लागते. म्हणून तेव्हाच भगवंत आपल्याला साथ देते आणि आपले दुःख दूर होते. ह्या मार्ग सोपाही आहे ना कठीण आहे, निभवला तर सोपा चांगला सोपा आहे, नाही तो बहुत कठीण आहे. याचा रस्ते चालते चालते बहुत काटे येतात, पण त्याला आपल्याला पार करावं लागते आणि भगवंत साथ देते. मी अनुभव सांगते एक, जेव्हा माझा झोपडा होता आणि तेव्हा संतोष वानखेडेजी ते काकाजीच्या बैठकीत येत होते आणि आमच्या घरी पण आले होते. असे त्याच्यासोबत मी आम्ही कुठेही हवना घेऊन आले, जेव्हा आरशी बाई वगैरे आहे, आम्ही दोघेही बहुत दूर दूरवरी जात होतो. आता तर नाही जात. काकाजीच्या सायकलीवर सुद्धा जाऊ आम्ही, पांढुर्ण्यापर्यंत येऊ. तेव्हा मला जागृती अशी, माझ्या घरी बैठक झाली आणि त्या दिवसच्या रात्री अशी जागृती दिसली होती. खूप मोठी खाई आहे आणि त्या खाईमध्ये अशी खाई आहे आणि त्या खाईमध्ये मला चालावाले भीती वाटते. तर तिथं एवढे साप ते साप एकाले एक वेण्या बांधला आणि ते साप म्हणते इथून मग जावाले रस्ता झाली. वानखेडे जी खालतं होते ना, मले म्हणते बाई जा आता बरोबर जाशील म्हणते. म्हणजे तेव्हा समजते की आपल्याला पुराणे कार्यकर्ता दिसत होते. म्हणून आपण भगवंताच्या ध्येयामध्ये राहिलो तर कोणत्याही कार्यकर्त्याच्या रूपात कुणाच्याही रूपात आपल्याला दर्शन होते आणि भेटते. भगवंत आपल्याला सांगते की तुम्ही असे करा तरच आपल्या आपल्याला समोर काय व्हायचं आहे. तर मार्गात आलो आपण, सेवकीन झालो तर समोर का व्हायचं आहे, आपल्या घरी का घडते तो अनुभव मिळते आपल्याला. पण आपण तसे वागत नाही, इकडे बोलतो का ना तिकडे बोलतो का, आपल्याला रागही लवकरच येते. रा रागासाठी रावणचा वध झाला होता आणि कंसाचाही झाला होता. म्हणून हा राग आपल्याला बाबांना सांगलं नाही की हा राग बिलकुलच आणा नको, पण येतेच आपल्याला. म्हणून मी एवढेच बोलून आता दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.